नमस्कार, गोकुळाष्टमी निमित्त मी इथे सुदामा लाडू किंवा गोविंद लाडू असेही म्हणू शकतात. हे पोह्याचे लाडू आहेत. कृष्णासाठी मी नैवेद्य म्हणून हे लाडू केलेले आहेत. चला तर मग आपण लगेचच याच्या रेसिपीला सुरुवात करूया. कढईमध्ये फक्त आपल्याला अर्धा चमचा साजूक तूप गरम करून घ्यायचं आहे. या लाडूला जास्त तूप लागत नाही, कुठलंही जास्तीचं सामान लागत नाही. अगदी घरी असलेल्या साहित्यांपासूनच हे लाडू तयार होतात आणि खायला तेवढेच चविष्ट लागतात. तर तूप गरम झालं की यामध्ये फक्त आपल्याला एक कप पोहे गरम करून घ्यायचे आहेत आणि ते खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे रंग बदलेपर्यंत आपल्याला पोहे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर आता आपण पोहे चेक करूया. हातावर दाबला की त्याचा चुरा होतोय, म्हणजेच आपले पोहे छान भाजले गेलेले आहेत. काढून घ्यायचे आहेत आणि त्याच कढईमध्ये अर्धा कप फक्त आपल्याला सुकं खोबरं हे भाजून घ्यायचं आहे. तर सुकं खोबरं भाजताना इथे तेल तूप घालायची काहीही गरज नाहीये. खोबरं असंच भाजून घ्यायचं आहे. अगदी एक मिनिटामध्ये तुम्ही बघू शकता खोबरं छान भाजलं गेलेलं आहे. आता हे खोबरं आपण कढईतनं काढून घेऊया. तर आता खोबरं भाजून झालं की याच कढईमध्ये आपण थोडंसं तूप घालायचं आहे, अगदी पाव चमचा. पाव चमचा तूप घातला आहे. ते गरम झालं की त्यामध्ये आपण खारीक पावडर घालणार आहोत. जर तुमच्याकडे खारका असतील तर तुम्ही ते खारकांमधल्या बिया काढून त्या खारका कट करून घ्या आणि मग तुपामध्ये छान भाजून घ्या. माझ्याकडे खारीक पावडर होती, ती मी अर्धा कप घेतलेली आहे आणि ती भाजायची गरज नाहीये, तर मी फक्त याला थोडंसं गरम करून घेणार आहे, अगदी दोन ते तीन मिनिटं. तुपामध्ये छान आपल्याला दोन ते तीन मिनिटं खारीक पावडर ही फक्त गरम करून घ्यायची आहे, खूप जास्त भाजायची नाहीये. भाजता भाजता चेक करायचं, हाताला थोडीशी गरम जाणवली की मग गॅस बंद करायचा आहे आणि ही खारीक पावडरसुद्धा आपण बाजूला काढून घ्यायची आहे. तर आता इथे एक ते दीड मिनिटं झालेलं आहे. आपली ही खारीक पावडर चांगली गरम झालेली आहे. गॅस बंद करून काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी फक्त पाव कप शेंगदाणे घेतलेले आहेत, ते आता आपण खमंग असे भाजून घेऊया. जर तुमच्याकडे भाजलेले शेंगदाणेच घरात असतील तर तेच इथे वापरले तरीसुद्धा चालेल. शेंगदाणे भाजायलाही जास्त वेळ लागत नाही आणि थोडे शेंगदाणे आहेत त्यामुळे अगदी दोन ते तीन मिनिटातच भाजून झालेले आहेत. आता कढईमध्ये अगदी पाव चमचा तूप घातला, कढई छान गरम झालेली आहे. त्यामध्ये आता आपण काजू आणि काही बदाम घेतलेले आहेत. गरम झालेली आहे कढई, त्यामुळे लगेचच ह्याचा रंग बदललेला आहे, छान खरपूस असे भाजले घेतले गेलेले आहेत. तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट घेऊ शकता. पिस्ता घेतला तरीसुद्धा चालेल, मनुके यामध्ये घातले तरीसुद्धा चालेल.
आता हे काजू बदाम छान भाजल्या गेलेले आहेत, ते काढून घेऊया. आणि इथे गॅस बंद केलेला आहे, कढई चांगली गरम आहे, त्या गरमीमध्येच मी इथे एक चमचा खसखस भाजून घेतलेली आहे. तर आता आपण हे सगळे जे मिश्रण आहे ते आता एका प्लेटीमध्ये काढून घेतलेलं आहे आणि ते पूर्ण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. हे मी सगळे जे जिन्नस आहेत ते थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि याची अगदी दरदरीत अशी पावडर करून घ्यायची आहे. खूप जास्त बारीक करायचं नाहीये, अगदी अबडधोबड असं सुरुवातीला आपण हे वाटून घेणार आहोत. तर सगळे पोहे, खोबरं, ड्रायफ्रूट आहे, शेंगदाणे आहेत, हे सगळे काढून घेऊया. फक्त खसखस जी आहे, फक्त जे सॉरी फक्त जे खारीक पावडर जी आहे ती आपण ह्यामध्ये घालणार नाही आहोत, कारण की ती पावडरच आहे ना, तर ती आपण डायरेक्ट वरनं या मिश्रणात घालणार आहोत. तर तुम्ही खारीक वापरत असाल तर ती सुद्धा इथे मिक्सरच्या भांड्यात ॲड करा. तर आता हे सगळं आपण छान वाटून घेऊया. तर इथे आता बघू शकता मस्तपैकी आपलं हे छान वाटलं गेलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला इथे गूळ घालायचा आहे. तर एवढ्या प्रमाणासाठी मी इथे एक कप गूळ घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार, जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर थोडं जास्त घाला किंवा कमी करा. आता गूळ घातल्यावर सुद्धा पुन्हा आपण हे मिक्सरमधनं फिरून घ्यायचं आहे, सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा प्रकारे बघू शकता छान एकजीव झालेला आहे. चमच्याने आपण खालीवर करून बघू, जर कुठे काही दाणे राहिले असेल, गूळ कुठे राहिला असेल तर पुन्हा फिरून घ्यायचं. परंतु बघू शकता एकदाच फिरवलं आणि छान मिक्स झालेलं आहे गूळ ह्यामध्ये. तर असंच पाहिजे आपल्याला मिश्रण. आता हे सगळं जे मिश्रण आहे तर एका मोठ्या बाउलमध्ये आपण काढून घेऊया. तर आता हे मिश्रण एका मोठ्या बाउलमध्ये काढल्यानंतर त्यामध्ये जे आपण खारीक पावडर जी होती ती पावडर आपण ह्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आणि जे आपण खसखस भाजून घेतली होती ती आता ह्यामध्ये घालायची आहे खसखस, आणि थोडंसं जायफळ आता ह्यामध्ये घालायचं आहे आपल्याला. तर अगदी थोडंसं जायफळ किसून घाला, कारण की गूळ घातलेला आहे आपण. आता सगळं आपण छान एकजीव करून घेऊया, सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि मिक्स करता करताच आपल्याला हाताला जाणवतं की ह्याचे लाडू वळला जाणार आहेत की नाही. तर आता आपण चेक करूया, लाडू जर आपल्या वळला जात नसेल तर यामध्ये थोडंसं वरनं तूप घालायचं. परंतु आपलं हे जे मिश्रण आहे ते अगदी परफेक्ट झालेलं आहे असं दाबून बघितलं आणि बघा किती छान लगेचच इझी दाबले जाते, लाडू लगेचच आपल्या वळला जाणार आहे. तर आता लगेच लाडू करू करायला घेऊया आपण. तर इथे कुठलंही एक छोटी वाटी घेऊ शकता किंवा मी इथे चमचा घेतलेला आहे, त्याने एकसारखे लाडू होतात, बाकी काही होत नाही. त्यामध्ये लाडू घ्याय त्यामध्ये प्रमाण घ्यायचं आणि त्याचा लाडू वळायचा.
हे बघा किती झटपट आपला लाडू झालेला आहे आणि ह्या चमच्याने फक्त एकसारखे लाडू आपले तयार होतात ते, त्यासाठी हे घेतलेलं आहे मी. जर तुम्हाला नसेल घ्यायचं तर नका घेऊ. तर झटपट आपला हा लाडू तयार झालेला आहे. गोविंद लाडू म्हणा, पोह्याचा लाडू म्हणा, सुदामा लाडू म्हणा, आपण कृष्ण जन्माष्टमीसाठी गोपाळ काल्यासाठी हा नैवेद्य म्हणून हे लाडू तयार केलेले आहेत. जर तुम्हालाही व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही सुद्धा करून बघा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. एक लाडू तुम्हाला मी मोडून दाखवते. हे बघा मस्त झालेले आहेत आपले, जसे शेंगदाण्याचे लाडू होतात ना तसं टेक्स्चर त्याला आलेलं आहे. तर खूप टेस्टी लागतात. तुम्ही एकदा केले तर इतर वेळीसुद्धा मुलांना खाण्यासाठी तुम्ही नक्की करताल. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.